आपण पाहता M H एकवीस Jalna live Marathi channel. आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय येथे डॉक्टर बाबासाहेबआंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्यावेळी ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सदस्य हजर होते.
यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालयात सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या सर्वांचं ग्रामपंचायत वतीने मी स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या प्रतिमेला पूजन करावं व अभिवादन करावं. घ्या.
काही अडचण नाही म्हणा, गाडी जायला गेली तिथं जाते. दोन ग्रुप काढायचे फोटो, दोन ग्रुप.